शिवपार्वतीचा चमत्कारिक विवाह. पार्वती राजकन्या असल्याने शिव आणि पार्वतीचे लग्न राजेशाही प्रकरण होते. आणि मग नवरदेव शिव आला. उग्र जटाधारी, डोक्यातून पायापर्यंत राख फासलेला शिवा पूर्णपणे नशेत धुंद असलेला, पूर्णपणे परमानंदात दंग अवस्थेत आला. सद्गुरू योगिक समुदायाचा प्रचलित अशी एक फार सुंदर कथा आहे. आदियोगी शिव आणि पार्वतीचा विवाह एक भव्य दिव्य प्रकरण होते. पार्वती ही राजकन्या असल्याने संपूर्ण प्रदेशातील मोठमोठ्या आसामींना आमंत्रण होते. राजे रजवाडे आणि त्यांच्या राण्या, देव देवता सर्व नटून थटून आले होते आणि एकापेक्षा एक सुंदर दिसत होते. आणि नवरा शिव आले. उग्र जटाधारी, केश समारंभ, संपूर्ण अंगाला राख फासलेली. नुकताच मेलेल्या हत्तीचं रक्ताळलेलं कातडं त्यांनी परिधान केलं होतं. शिव पूर्णपणे नशेत धुंद, पूर्णपणे परमानंद दंग अवस्थेत आला. त्यांच्या वरातीत माणसासारखी न दिसणारी भयानक आणि विकृत वाटणारी भूतपिशाच सारखी लोक होती. कोणालाही कळणार नाही अशा भाषेत ती गोंगाट करत होती. नवऱ्या मुलाला पाहताच पार्वतीची आई मीना चक्कर येऊन पडली. तुम्ही जसे आहात तसे मला आवडतात. मला फक्त तुम्ही हवे आहात. पण कृपया माझ्या आईकरता तरी तुम्ही जरा दिसण्यात थोडाफार सभ्यपणा आणा ना. पार्वतीने शिवजवळ आर्जव केले. विनंतीस मान देऊन शिवाने सुंदर वेश परिधान केला व तो लग्नाला परत उपस्थित झाला. जेव्हा उपस्थितांनी त्यांच्यातील परिवर्तन पाहिले तेव्हा सगळे त्यांना सुंदर मूर्ती म्हणू लागले. म्हणजेच आत्तापर्यंत त्यांनी पाहिलेला सर्वात सुंदर मनुष्य. शिव 9 फूट उंच होते. उभे राहिल्यावर त्यांची उंची त्यांच्या घोड्याच्या डोक्या एवढी भरत होती. दक्षिण भारतात आल्यावर तिथल्या बायकांची उंची जी सरासरी 4.5 ते 5 फूट असते, त्याच्यापेक्षा शिवांची उंची दुप्पट वाटत होती. तो सुंदर मूर्ती जवळपास 9 फूट उंच होती आणि त्याची उपस्थिती सर्वांना विस्मरणीय वाटत होती. शिव आणि पार्वती एका तपस्वीचा राजकन्येशी विवाह झाला तर शिव लग्नाला आले. अशा प्रकारच्या विवाहात विशेषतः भारतात नवरा व नवरी यांच्या पूर्वजाबद्दल अभिमानाने बोलतात. यांचे खानदान, त्यांची वंशावळ, त्यांची नाळ कोणाशी जोडलेली आहे, त्यांचे रक्त कोणाचे आहे, त्यांची वंशावळ किती महान आहे या विषयी बोलले जाते. नवरीचे वडील म्हणजे पार्वतीचे वडील हिमावत हे हिमालय पर्वत प्रदेशाचे राजे होते. त्यांच्या वंशावळीबद्दल खूप गौरवशाली गोष्ट सांगण्यात आल्या.
आपण आता नवऱ्याबद्दल काय? काहीही न बोलता शिव शांत व स्तब्ध बसून होते. त्यांच्याबरोबर आलेल्या जथ्यातील कोणालाच सर्वज्ञात अशा भाषेत बोलता येत नव्हते. ते नुसतेच कर्कश आवाज करत बसले होते. नवऱ्याच्या वडिलांना तो अपमान वाटला. पूर्वजाबद्दल माहिती नसलेला माणूस माझ्या मुलीशी लग्न कसे करू शकतो? कोण कुठून आला हा काहीच कळत नाही. खानदानाविषयी काहीच माहीत नाही. अशाला माझी मुलगी मी का देऊ? संतापून ते उभे राहिले. मग महर्षी नारद, जे लग्नाचे आमंत्रित होते, त्यांचा एकतारा घेऊन पुढे सरसावले आणि त्यांनी एकताऱ्यावर टांग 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 असा आवाज टाकला. राजा अजूनच भडकला. आता एकतारा वाजवण्याचे काय कारण होते? नारद म्हणाले. तेव्हा नारद म्हणाले, पर्वत राजा, तुम्ही थोडे शांत राहा. त्यांचा पूर्ण इतिहास मी तुम्हाला सांगतो. त्यांचा पूर्व इतिहास असा आहे की त्यांना वडील नाहीत, त्यांना आई नाही. मग त्यांचे मूळ काय आहे? टांग यांचे मूळ काय आहे? किंवा त्यांचा ध्वनी नाद काय आहे? स्पंदन, स्पंदनातून त्यांचा जन्म झाला आहे. त्यांचे कोणी पालन पोषण करता नाहीत, पूर्वज नाहीयेत, वंशावळ नाहीये. तो स्वयंभू आहे, म्हणजेच स्वनिर्मित आहे. पूर्वजाशिवाय राजाला हे विचित्र वाटत होते. पर्वतराजा रागाने बोलत होता. पण लग्न पार पडलं. शिवपार्वती विवाह कथेतील परिकात्मक या कथेतून आपण असा बोध घ्यायला हवा की जेव्हा आपण आदी योगीबद्दल बोलतो तेव्हा आपण जीवनाशी संपूर्ण एकरूप झालेल्या आदी पुरुषाबद्दल बोलतो आणि सभ्य सुसंस्कृत अशा माणसाबद्दल नाही. तो शुद्ध आहे. तो परमात्मा स्वयंभू आहे. तो दिखाऊ नाही, नेहमीच उत्स्फूर्त आहे, संशोधक आहे. त्याचबरोबर तो सर्जनशील आहे. तोच जीवन आहे. हीच अध्यात्माची मूलभूत गरज आहे. इथं जर तुम्ही तुमचे जीवन तुमचे मते याची मोट बांधून बसलात, म्हणजेच बाहेरील स्मृतीची शकाला घेऊन बसाल, तर तुम्ही फक्त मानसिकतेचे गुलाम बनून जाल. पण जर तुम्ही इथे जीवनाचा अंश म्हणून बसाल तर अस्तित्वाच्या प्रक्रियेत सामावले जाल. तुमची इच्छा असेल तर संपूर्ण विश्वात तुमचा प्रवेश होऊ शकतो. जीवन हे खुले आणि मुक्त आहे. अस्तित्व कोणालाच कशापासून अडवू शकत नाही. असे म्हटलं आहे की ठोठावलं की लगेच दार उघडलं. खरं तर दार ठोठावण्याची पण गरज नसते, कारण ते काही प्रत्यक्ष दार नसतेच. तोच मीपणा, हमपणा आणि स्मृतिरंजन बाजूला सारले तर तुम्हाला आत सरळ प्रवेश मिळेल. आत्मज्ञानाचा मार्ग सताड उघडा आहे. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महा.